फोन झाला नाही, त्याला मुंबईचा फोन आला नाही, पण माझ्या माणसाला निकाल ऐकल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला फोन आलेला. या महाराष्ट्रातला नेता कोण असेल तर बापू असेल. मी कार्यकर्त्यांना एवढं सांगतो, तालुक्यात आमदार कोण होऊ द्या, कुणाला काही मिळू द्या, पण या तालुक्यातलं प्रशासन, या तालुक्यातला एक एक ग्रामपंचायतच्या शिपायापासून तलाठी, सर्कल, कोतवाल, तहसीलदार असेल, प्रांत असेल, पोलीस स्टेशनचा अधिकारी असेल.
आज या ठिकाणी कालच्या विधानसभेच्या निवडणुकीत झालेल्या पराभवाचं चिंतन करण्यासाठी ही बैठक आपण बोलावली. निरोप देणाऱ्यांच्या भावना अशा होत्या, एक बैठक होईल, प्रमुख कार्यकर्ते येतील आणि पराभवाची कारण मीमांसा होईल. परंतु या तालुक्यातील समोर बसलेल्या सगळ्या शिवसैनिकांची मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेना आणि शहाजी बापू यांच्याशी जोडलेले एक अतूट असं नातं आहे, जे नातं कुणालाही कधीच तोडता येणार नाही. आज या ठिकाणी आपण विकासाच्या मुद्द्यावर अनेक जण बोलले, वेगवेगळ्या कारणांना अनेक जण बोलले. निवडणुकीची कोणत्याही कारण मीमांसा करत असताना नेमकं काय घडलंय सांगणं फार सोपं आहे, याच्यासाठी कुणाची गरज लागत नाही. पण निवडणुकीत आपण स्वतः काय वागलो नेमकं याचं चिंतन करणे हितच तुमचं भविष्याचं यश अवलंबून असतं. प्रत्येकानं स्वतःच्या फक्त आत्म्याला, माझ्या सहित त्यात मी आहोत, मी सुद्धा याला काही कारण निश्चितपणा जबाबदार. आणि ज्यावेळी निवडणुका भावनेच्या वेगावर जात असतात त्यावेळी युद्ध हरायला वेळ लागत नाही. ही निवडणूक सर्व व्यापक अशी भावनेवर गेलेली निवडणूक आहे.
हा मतदारसंघ शिवसेनेचा, महायुतीचा, महायुतीचे नेतृत्व करणारे आपले सर्वांचे लाडके नेते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या तालुक्यावर भरभरून प्रेम केलं, या तालुक्याची भरभरून माया केली. अडीच वर्षाच्या सव्वा दोन वर्षाच्या त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत साठ साली हे राज्य निर्माण झाले. पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांपासून ते आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्राचा जरी इतिहास पाहिला, संपूर्ण महाराष्ट्र, तर सव्वा दोन वर्षात पाच साडेपाच हजार कोटी रुपये निधी देणारे मुख्यमंत्री एका तालुक्याला दुसरे कधी होणार. बहुसंख्य समाजानं खांद्यावर पिंडी. दुर्दैवाने त्या समाजातल्या लोकांना आबासाहेबांच्या निधनानंतर मताला जाताना भंडारा देव शिवावं लागलं आणि मताला जावं लागलं. यासारखं निवडणूक मला झालेलं कोणतंही दुःख नाही. दुःख होते ते होते. साठ साठ वर्ष ज्यांनी पक्ष जतन करून ठेवलेला होता सुखदुःखात त्यांना सुद्धा कालच्या वेळी शब्दा आना भाका घेऊन विटीला धरून त्यांना लेकरं बाळ शिवाय अनेक घरातली लेकराच्या डोक्यावरील दहशतीला हात ठेवून घेतले. अशी निवडणूक एका बाजूला टोकाने तर दुसऱ्या बाजूला आज उबाठाच्या नेत्याचा दावा मी दिलता पाठिंबा मला देण्यात आला. सहा वेळा गणपतरावजी देशमुखांना पाठिंबा तुम्ही दिल्यानंतर सुद्धा त्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला नाही आणि एक वेळा तुमच्या अडचणीने तुम्ही मला पाठिंबा दिला. अजूनही सत्य लपवून कधी राहत नाही, ठेवायचे. तुम्ही उभाच राहिला होता. नॉमिनेशन पेपरवर मशीनवर तुमचं शेवटपर्यंत नाव होतं. राजकीय तुमची अडचण झाली, तुम्ही मला पाठिंबा दिला, पाठिंबा दिला त्याचा मी उपकार मनापासून मानलं. लहान भावाची मी वागणूक दिली, निम्मा प्रत्येक गोष्टीत भागीदार म्हणून भागीदारी. हेच माझा आणलेला प्रोग्राम जर मी माझ्या शिवसैनिकांना शंभर टक्के वाटप केला असता तर आज मला पराभव स्वीकारावा लागला नसता. याची मला यश आणि अपयश या दोन्ही गोष्टी माझ्यासाठी दोन डोळे आहेत, मला फरक पडत. यशाकडे मी गेलो तरी तुमच्याच पुण्याने, तुमच्यामुळंच मी यशाकडे गेलो, आणि अपयशाकडे गेलो ते मी माझ्यामुळं अपयशाकडे गेलो. मी कुठं काही याची जाणीव मला आहे. अनेक गोष्टी घडलेल्या आहेत या व्यासपीठावर सांगणे कठीण, परंतु एखादं वैभव ज्यावेळी निर्माण होत असतं त्या वैभवाचा द्वेष अनेकांना, असंख्य लोकांना होत असतो. गुवाहाटीला गेल्यानंतर आणि परत आल्यानंतर तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या, पण महाराष्ट्रातील मोठ मोठे मोठे नेत्यांच्या काळजात अशी धडकी बसली, काही झालं तर याचा पराभव करायचा, कारण मी स्पष्ट वक्ता आहे. टीव्हीच्या समोर मी कधी गेलो त्यावेळी असत्य बोललो नाही, बोलणारही नाही. त्याचे माझ्या राजकारणावर काय परिणाम येतील आता मी कधी विचार केलेला नाही जीवनात. हे माझ्या तमाम महाराष्ट्राच्या जनतेला जे सत्य सांगायचं आहे ते सत्य मी सांगत गेलो. त्याचे परिणाम माझ्या राजकारणावर काय होतील, भविष्यात माझ्या निवडणुकीत काय परिणाम होते, आता पुन्हा एकदा मी कधीच केला नाही. अनेकांनी मला सूचना दिल्या होत्या, अनेक जण मला सल्ले देत होते, एवढं स्पष्ट बोललं का तुम्हाला अडचण, मृत्यूला सुद्धा मी अडचण समजत नाही, तिथं राजकारणाला मी कधीच अडचण समजत नाही. तुम्ही त्या गर्वात कुणीच गर्वात वागायचे नाही. आम्ही गर्वाने कधी वागलो नाही, आम्ही नम्रतेने वागलो. पराभव तेवढेच पचवले, विजयी तेवढेच पचवले. या तालुक्याच्या जनतेला कुठली जनता, तो समाज कुठला बघितला नाही, तो पक्ष कुठला बघितला नाही. प्रत्येक पक्षाच्या माणसाला, प्रत्येक समाजातल्या माणसापुढं नम्रतेने आणि दृढतेने हात जोडून आम्ही उभा राहिलो. आम्ही कधी अहंकार कधी उतरलो नाही, कधी मातलो नाही. एवढ्या एवढ्या विजयाने आमचे महाराज जे खवळल्याचे पिसाळ्याचे, तर त्याचा राग आहे काय तीन पेपर गेला हे पिटून मी या माणसाला सांगू, मला तीन लाख टाका, मला तीन लाख टाका, त्याला दोन लाख, या माझ्या हातात आहे का? कशाला वैतागून गेले मी कामात मी घेणार नाही, बघून जरा तो जाऊ द्या वेळ.
शिंदे साहेबांकडून, फडणवीस साहेबांकडून असं पद तुम्हाला घेऊन येतो, सगळ्यांचं समाधान. आणि ज्या रुबाबात पाच वर्ष गेली त्या डबल रुबाबात तुम्ही वागायला आहे. कोण तुम्हाला म्हणले या ठिकाणी कसं वाटतंय आला त्याला एकच आला दोन महिने थांब, तुला कसं वाटतंय बघ. दोन महिने काम करावं. तुला नाही जर आठवडा तर घरात काळ्या लावायला आहे. मी हाटलो नाही, मी शिंदे साहेबांचा शिवसैनिक आहे. तुम्ही हटायचं नाही. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका गुलालानच पार पाडायच्या. सल्लागार कोणी व्हायचं या तालुक्यात माझं असं झालं, कार्यकर्ते कमी, सल्लागार जास्त. जे ते ते घर सोडताना असं होतं, हे बापूला काही कळत नाही, तुम्ही असं केलं गप असायचं. दिले त्यांना सगळे अधिकार मला, हात वर करा. मी कुठलाही निर्णय, कोणताही निर्णय घेतला राजकारणातला तुम्हाला सगळ्यांना मान्य करावं लागेल. परत असंच केलं तसंच केलं, हेच झालं तेच झालं, ह्यांना कळत नाही. काय पंचायत समितीमध्ये ब्याला त्यांना सीट देत नाही, शेका पक्षाला ब्याला. पण तुमचा राडा चालू झाला, लय जण आपल्या राडा यायला लागली, ती कमी नाही. त्यांना हात जोडून विनंती करतो, मी पहिलंच वाक्य नावं ठेवणं सोपं आहे, स्वतःच चिंतन स्वतः तपासून बघा.